ऐनवेळी धारणीतील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बदलले परीक्षा केंद्र. दहावीच्या इंग्रजी विषयाच्या पेपरला धारणीतील एकमेव केंद्रावर तिन्ही माध्यमांचे विद्यार्थी एकत्र आल्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी ऐनवेळी परीक्षा केंद्र बदलण्यात आले. मात्र त्यानंतर त्या केंद्राकडे लक्षच दिले नसल्याचा पालकांचा आक्षेप आहे. परीक्षा केंद्र बदलल्याचे शेवटच्या क्षणी सांगितल्याने विद्यार्थ्यांचीही तारांबळ उडाली. तालुक्यात दहाव्या वर्गाच्या परीक्षेकरिता धारणी येथील एकमेव जिल्हा परिषद माजी शासकीय शाळा व कनिष्ठ महाविद्यालय हे परीक्षा केंद्र आहे. या केंद्रात Brilliant English School, Kids Care Convent School आणि मॉन्टफोर्ट कॉन्व्हेंट स्कूल या शाळेतील विद्यार्थी परीक्षा देत आहे. इंग्रजी विषयासाठी इंग्रजी, मराठी आणि सेमी इंग्रजी अशा तिन्ही माध्यमातील विद्यार्थी एकाच दिवशी परीक्षेला आले. परीक्षा केंद्रावर त्यांना सामावून घेण्याची सोय नसल्याने तिन्ही कॉन्व्हेंट शाळेतील 178 विद्यार्थ्यांना स्थानिक जयस्तंभ चौक येथील ज्ञानमंदिर कन्या शाळेच्या परीक्षा केंद्रावर जाण्यास सांगितले. तेथे विद्यार्थ्यांना आपले आसन क्रमांक मिळत नसल्यामुळे चांगलीच तारांबळ उडाली होती. या केंद्राकडे कोणत्याही केंद्र संचालकाने फेरफटका मारला नाही. त्यामुळे या प्रकाराकडे शिक्षणाधिकारी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.